हरवलेलं मूल, स्वामी समर्थांची कृपा. सविता अहमदनगर जिल्ह्यातील एका लहानशा गावात राहत होती. ती एका सामान्य शेतकरी घरातली साधी, श्रद्धाळू स्त्री होती. तिचं 5 वर्षांचं एकुलतं एक मूल चिंटू तिच्या आयुष्याचा केंद्रबिंदू होतं. नवरा शेतावर जात असे आणि ती घरकाम सांभाळत चिंटूचा सांभाळ करत असे. एक दिवस गावात मोठी जत्रा भरली. रंगीबेरंगी दुकाने, खेळ, गाणी, सर्वत्र आनंदाचं वातावरण होतं. सविता चिंटूला घेऊन जत्रेत गेली. पण गर्दीत कुठल्या तरी क्षणी तिचं लक्ष दुसरीकडे गेलं आणि बघता बघता चिंटू हरवला. सविताने पायाखालची जमीन सरकली तसं वाटलं. चिंटू, चिंटू, कुठं गेलास बाळा? ती पळत पळत सर्वत्र शोध घेत होती. लोक मदतीला आले, पण कुठेच तो दिसत नव्हता. रात्र झाली, जत्रेची गर्दी कमी झाली, पोलिसांना कळवलं, पण काही उपयोग झाला नाही. ती रडतच घरी परतली. घरात येताच थेट स्वामी समर्थांच्या फोटोसमोर बसली. ते जुना, थोडासा फाटका फोटो, पण तिच्या मनाचा कणा होता. तिने हात जोडले आणि अश्रूंनी भरल्या डोळ्यांनी ओरडून म्हटलं, स्वामी, माझं बाळ हरवलंय, मी फक्त तुमच्यावर विश्वास ठेवलाय. तुम्ही परत द्या त्याला, नाहीतर माझा श्वासही थांबेल. स्वामींच्या फोटोपुढे ती झोपूनच गेली अश्रूंमध्ये. त्या रात्री तिला एक स्वप्न पडलं. ती एका नदीकाठच्या जागी उभी होती. तिथे एक साधू बसलेला होता, डोक्यावर टोप, पांढरं वस्त्र, तेजस्वी डोळे. त्यांनी हसून सांगितलं, तुझं बाळ सुरक्षित आहे. उद्या पहाटे नदीकाठी जा, तिथे कोणीतरी वाट बघतंय. सविता दचकून उठली, घामानं न्हालेली, पण मनात एक विचित्र शांतता होती. तिने सकाळी कोणी न सांगता थेट नदीकाठ गाठला. तिथे झाडाखाली एक म्हातारा बसलेला होता, साध्या कपड्यात, चेहऱ्यावर शांती. आणि त्याच्या मांडीवर चिंटू झोपलेला. सविता धावत गेली, बाळाला घट धरून रडू लागली. कुठं सापडला तुम्हाला माझा बाळ? तिने विचारलं. म्हातारा म्हणाला, तो रात्री रडत होता, मी त्याला उचलून दूध दिलं. झोप लागली त्याला. वाट पाहत होतो कोण शोधायला येतंय. सविताने त्यांना नमस्कार केला. म्हणाली, तुमचं उपकार कसं फेडू? ते फक्त हसले आणि म्हणाले, स्वामी समर्थ म्हणाले होते, बाळ परत जाईल. क्षणात त्या म्हाताऱ्याचा मागोवा घेतला, पण तो कुठेच नव्हता. त्या दिवसानंतर सविताचं जीवनच बदललं. तिने घरात स्वामींचं एक टाकं फ्रेमसकट मोठं चित्र बसवलं. दर गुरुवारी ती दिवा लावून जय जय स्वामी समर्थ म्हणत बसायची. गावात ती सर्वांना सांगत असे, स्वामी समर्थ हे केवळ संत नव्हते, ते माझ्या बाळाला मृत्यूच्या कड्यावरून परत घेऊन आले. श्रद्धा ठेवली तर संकट मागवळतात. स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा. तुमचं मन पवित्र असेल तर त्यांची कृपा तुमच्यावर नक्की होते.